नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमा असल्यानिमित्ताने आता बऱ्याच लोकांचं काय होतं की बऱ्याच लोकांना माहिती नसतं की कोणत्या दिवशी उपाय करायचे असतात, अमावस्येला का पौर्णिमेला, कोणत्या वेळेमध्ये उपाय करायचे असतात. तर बऱ्याच जणांच्या घरी जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या प्रत्येकांच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण तर होतच असतात. तर मग आपल्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, तर बऱ्यापैकी लोकांना माहिती नसतं, म्हणजेच की 99% लोकांना माहिती नसतं की जे श्रीमंत लोक आहेत तर पौर्णिमेला जे काही उपाय असतात तर ते उपाय मग पौर्णिमेलाच केले जातात. तर कोणते उपाय आहेत पौर्णिमेला करणारे, जे श्रीमंत लोक हेच उपाय करत असतात, जे आपल्याला म्हणजेच की आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना माहिती नसते. आता जे उपाय आहेत ते उपाय केल्यामुळे म्हणूनच त्यांच्या घरामध्ये मग पैसाच पैसा येतो. तर कोजागिरी पौर्णिमेला कोणता उपाय करायचा आहे, हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये पण पैसा येईल का, तर ही जी सगळी माहिती आहे तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. कोणता उपाय करायचा, कोणते उपाय करायचे नाही, कधी उपाय करायचा, तर ती सगळी माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता कोजागिरी पौर्णिमा आहे सोमवारच्या दिवशी. तर आता कोजागिरी पौर्णिमेचा जो तिथी आहे तर तो सुरू होणार आहे 6 ऑक्टोबर, वार आहे सोमवार, दुपारी 12:23 सुरू होणार आहे. तर ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे तर संपणार आहे कधी, तर 7 ऑक्टोबर सकाळी 9:16 संपणार आहे. तर चंद्रोदयाची जी वेळ आहे तर संध्याकाळी 5:33. तर आता कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की आता कोजागिरी पौर्णिमेचा सगळ्यात अगोदर काय अर्थ होतो की को जागती, म्हणजेच की या वाक्यापासून आला आहे, तर ज्याचा अर्थ कोण जागे आहे असा होतो. आता रात्रभर जागे राहून माता लक्ष्मीची पूजा करणाऱ्या तसेच मग नामजप करणाऱ्या भक्तांवर माता लक्ष्मी म्हणा किंवा आपली जी देवी आहे तर ती देवी मग आपल्याला आशीर्वाद देत असते. कारण की शरद पौर्णिमेला देवी लक्ष्मी जी आहे तर पृथ्वीवरती भ्रमण करते आणि जागृत राहणाऱ्या भक्तांना सुखसमृद्धीचा आशीर्वाद देत असते. जी भक्त नामस्मरण माता लक्ष्मीचं करत असतील, जप करत असतील, तर त्या भक्तांना माता लक्ष्मी त्यांच्यावरती प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असते. तर आता शरद पौर्णिमा हा जो हंगामातील विपुलता आणि कृषी समुदायाचा कठोर परिश्रमाचा सन्मान करणारा कापणीचा सण म्हणून हा साजरा केला जात असतो. तर हा जो उत्सव आहे तर प्रत्येक भागांमध्ये हा उत्सव साजरा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. त्यामुळे तुमच्या भागांमध्ये हा उत्सव कशा पद्धतीने साजरा करतात त्या पद्धतीने तुम्ही साजरा करू शकता. कारण की बऱ्याच भागांमध्ये दूध आटवण्याची पद्धत आहे. तर काही भागांमध्ये खीर बनवतात तांदळाची, वेगवेगळे कार्यक्रम वगैरे घेतले जातात. तर बऱ्याच ठिकाणी देवीचं विसर्जन केलं जात नाही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत. दसरा जरी झाला तरी पण करत नाहीत, तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीचं विसर्जन करत असतात. तर मग ज्या पद्धतीने तुमच्या इकडं साजरी केली जात असते कोजागिरी पौर्णिमा त्या पद्धतीने मग तुम्ही साजरी करायचं आहे. कारण की ही जी रात्र असते कोजागिरी पौर्णिमेची, तर ही रात्र आपल्यासाठी आरोग्य, संपत्ती, शांतीचे आशीर्वाद मग या पौर्णिमेची रात्राला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की पौर्णिमेच्या दिवशी आपण जे उपाय करतो, ज्या सेवा करतो त्याचं फळ आपल्याला माता लक्ष्मी देत असते. म्हणून मग हे जे श्रीमंत लोक असतात तर हेच उपाय करत असतात, ज्यामुळे त्यांच्या घरामध्ये खूप पैसाच पैसा राहतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, आता पौर्णिमा असेल किंवा अमावस्या तेव्हाच मग आपल्याकडचे हे जे श्रीमंत लोक आहेत तर ते उपाय करत असतात आणि सेवा करत असतात, म्हणून त्यांना त्याचं फळ मिळत असतं. सर्वसामान्य लोकांना माहिती नसतं, त्यामुळे मग हे उपाय म्हणा किंवा सेवा करत नाहीत. आता आपली एखादी कोणती इच्छा आहे पूर्ण होण्या अगोदरच आपण काय करत असतो की काही सेवा उपाय केले तर आपण किंवा कोणताही सेवा केल्या तर लगेच आपण इतरांना सांगत असतो. पण तसे न करता आपल्याला काय करायचं आहे, आपली इच्छा पूर्ण झाल्यावर सांगायचं आहे, जेणेकरून त्या इतर व्यक्तींना पण त्याचा उपयोग होईल. म्हणून मग आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होण्या अगोदर मग इतरांना सांगू नका, ही एक चूक चुकूनही करायची नाही. त्याचप्रमाणे मग आता पौर्णिमा असेल तर त्या दिवशी मग आता तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. किंवा मग जर तुम्हाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर घरीच काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि हर हर गंगे असं मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. कारण की अशा ठिकाणी म्हणा किंवा तीर्थ ठिकाणी स्नान केल्यामुळे किंवा घरी 2 थेंब गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे पितृदोष दूर होत असतो. म्हणून मग जे श्रीमंत लोक असतात तर ते पौर्णिमेला हे उपाय करत असतात. मग आपल्याला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी गव्हाच्या पिठाचा जो आहे तर तो दिवा आपल्याला एक बनवायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, त्या प्लेटामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा मग लावण्या अगोदर प्लेटामध्ये कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे आणि मग हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये 2 लवंग टाकायचे आहेत फुलं असलेल्या, एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला मग कुठे लावायचा आहे, तर हा दिवा आपल्याला आपल्या घरात ज्यावेळेस आता घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावेळेस घरामध्ये प्रवेश करत असताना हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं आहे, थोडा वेळ तिथेच ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये हा दिवा घ्यायचा आहे आणि घराचा जो आपल्या मुख्य दरवाजा आहे तर दरवाजावरून आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. डाव्या किंवा उजव्या बाजूने तुम्ही मग हा जो दिवा आहे तर हा दिवा ठेवायचा आहे. आता जरी दिवा हवेमुळे विझला तरीही काय करायचं आहे, विझल्यानंतर पण आपल्याला परत दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की घराचा मुख्य दरवाजा, आता घर मोठा असल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा जास्त अंतरावर असेल तर त्यावेळेस मग सारखं लक्ष जात नाही. जरी विझला तरी पण मनामध्ये वाईट विचार न आणता काय करायचं आहे, परत दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे की हा जो दिवा आहे हा दिवा बनवत असतानाच आपल्याला असा दिवा बनवायचा आहे ज्यामध्ये 2 ते 3 तास एवढा दिवा तो चालला पाहिजे, एवढं त्यामध्ये तेल बसलं पाहिजे, असा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आणि त्यात मग आपल्याला ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू टाकून हा दिवा असा प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग काय करायचं आहे, ती जी विलायची आहे आणि लवंग आहे तर निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि आपण जे दिव्याखाली जे तांदूळ ठेवणार आहे किंवा मग दिव्याखाली आपण जी प्लेट ठेवलं आहे त्यावरती जे तांदूळ ठेवलं आहे तर एखाद्या झाडाखाली तुम्ही ते तांदूळ टाकायचं आहे. म्हणजे काय होईल की पक्षी खाऊन घेतील आणि लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते, लक्ष्मी टिकून राहते आपल्या घरामध्ये. तर हा उपाय आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. असे नाही की आता ही कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणूनच करायचा आहे, तर प्रत्येक पौर्णिमेला पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यानंतरचा जो उपाय आहे, आता घरामध्ये आजारपण असेल, घरातील पैसा खर्च होत असेल तर एक खोबऱ्याची वाटी आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, त्यामध्ये दुहेरी वात लावायची आहे खोबऱ्याच्या वाटीमध्ये. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, 2 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि देवघरापुढे आपल्याला ह्या कापुराच्या वड्या प्रज्वलित करायचा आहे. आणि मग ती खोबऱ्याची जी वाटी आहे तर उचलून घ्यायची आहे आणि ती घराच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरवायची आहे. किचनमध्ये म्हणा, हॉलमध्ये म्हणा, बेडरूममध्ये, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायची आहे. आणि घराच्या बाहेर जायचं आहे आणि ती जी वाटी आहे तर घराच्या दक्षिण दिशेला बाहेर ठेवायची आहे. दिवा विझला तरीही दुसऱ्या दिवशी ती जी खोबऱ्याची वाटी आहे तर आपल्याला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा मग तुम्ही एखाद्या ठिकाणी ती वाटी जी आहे खोबऱ्याची तर पुरून ठेवू शकता. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घराचे जे दोष आहेत, घरामध्ये ज्या नकारात्मकता आहेत तर ह्या सगळ्या दूर होतात, आपल्या घराची प्रगती होते. एखाद्या व्यक्ती घरामध्ये आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण दूर होतं. घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, घरातला आलेला पैसा सतत खर्च होत असेल तर घरामध्ये पैसा टिकून राहतो. घरामध्ये पैसा टिकून राहिल्यानंतर घरातील इतर ज्या अडचणी आहेत तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. म्हणून मग श्रीमंत लोक जे आहेत तर हे असे उपाय पौर्णिमेला करत असतात. तर त्यांचं असं नाही की फक्त पौर्णिमेला करतात, प्रत्येक पौर्णिमेला म्हणजेच की कोजागिरी पौर्णिमेला करत नाही, तर प्रत्येक पौर्णिमेला हे असे उपाय करत असतात. त्यामुळे मग तुमच्या घरामध्ये पण पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर तुम्हाला हे उपाय माहिती नसतील तर तुम्ही पण आवर्जून हे उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.